मित्रांनो, Kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर ते सुद्धा इथे आता दिवाळीच्या या शुभमुहूर्तावर, दिवाळीच्या शुभमुहूर्तावर इथे आता 17 वर्षाचा जो तप आहे तो पूर्ण होणार असतो सरू आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा आणि कमळीचा, सोबतच आपल्या राजनचा सुद्धा. कारण प्रेक्षकांनो, आपली सरू आता जेव्हा मुंबईला येते तेव्हा मात्र ती इकडे तिच्या हक्काच्या घरी लक्ष्मीच्या पावलांनीच गृहप्रवेश करताना आपल्याला ती पाहायला दिसणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्यात. सोबतच कमळीला तिच्या खऱ्या आजी आजोबासोबत पाहताना मात्र तिला खूप भरून येणार असतं आणि ती दुरूनच त्यांना आशीर्वाद देते. त्याचबरोबर जेव्हा तिला समजतं की हे तिचं सासर आहे, राजन तिचा नवरा इथेच राहतो, त्याचसोबत इथे जी अन्नपूर्णा तिची सासू आहे हे त्यांचंच घर आहे, हे सगळं तिच्या लक्षात येतं. कारण जेव्हा ती इकडे अन्नपूर्णाच्या घरी आलेली असते तेव्हा, कारण दिवाळीचा सण उत्सव हे खूप आनंदात आणि अगदीच खूप उत्सवात सगळेजण साजरे करत असतात आणि इथे Kamali तिची मुलगीसुद्धा असते. हे सगळा योगायोग आहे की आणखी काही आहे हे सुद्धा आपल्याला तिला समजणार असतं. आणि त्याचबरोबर आता जेव्हा ती तिथे येते तेव्हा मात्र राजनचा चेहरा पाहिल्यावर सगळा भूतकाळ तिच्या समोर येऊन उभा राहतो. राजनसोबत झालेलं लग्न, त्याचबरोबर तो गेलेला आणि त्याचबरोबर इथे कमळीला जन्म दिलेला. कमळीला 17 वर्ष तिने अगदीच लहानाचं मोठं केलं, एवढे चांगले संस्कार केले आणि आता ती कमळीसुद्धा ह्यांच्यासोबत सुखाने दिसते, आनंदात दिसते. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा ती उघड्या डोळ्याने पाहते तेव्हा मात्र तिला खूपच मोठा धक्का बसतो. पण आता जेव्हा सरू इथे येते, खरंच तिला कोणी पाहतं का किंवा अन्नपूर्णा तिला पाहतील आणि राजनसुद्धा तिला पाहेल, ओळखेल, Kamali तिची आई म्हणून ओळख करून देईल. आणि तेव्हाच राजनला एक नाही तर दोन मोठे सरप्राईज मिळणार असतात. एक तर त्याच्या आयुष्यात एवढं मोठं विघ्न आलं होतं, जी सरू आहे ती त्याच्यापासून दूर झाली होती, ती सरू आता त्याला भेटणार आहे. सोबतच 17 वर्षाची तपश्चर्या, 17 वर्ष जी इथे अन्नपूर्णा अगदीच दरवाजाकडे डोळे लावून कमळीची वाट बघत असते, ती Kamali तिचीच नात आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा, ह्या सगळ्या सत्यांचा उलगडा आपल्याला इथे समोर येताना दिसणार आहे. कारण Kamali ह्या परिवारासोबत किती आनंदात आहे हे सगळं आता इकडे सरू दुरूनच पाहते आणि तिचा उत्साह, तिचा आनंद गगनात मावत नसतो प्रेक्षकांनो. कारण Kamali खूप छान दिसत असते आणि आज Kamali तिच्या हक्काच्या घरी आहे हे पाहून तिला प्रचंड आनंद होत असतो. तर आता हे सगळं आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून तुम्हाला सुद्धा खूप आशा असेल की इथे कधी कमळीला तिच्या हक्काचं माहेर मिळतंय आणि त्याचबरोबर कधी Kamali आनंदी होतीये आणि त्याचबरोबर सरू राजनची पुन्हा एकदा कधी भेट होती, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुद्धा जाणून घ्यायला आणि पाहायला आवडणारच आहे. तर तो दिवस लांब राहिला नाहीये. तर आता आपण मालिकेमध्ये पाहत आलेलो होतो की इकडे Kamali अन्नपूर्णाकडे आलेली होती, कारण गुरुजींनी आता असं सांगितलेलं होतं की तुमची मोठी नात जी आहे ती 3 ते 4च्या दरम्यान तुमच्या घरामध्ये गृहप्रवेश करणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या असल्याकारणाने आपल्याला आता असं पाहायला मिळत आहे की जी Kamali आहे ती इकडे आजीकडे आलेली असते. आता जेव्हाच कमळीची घरामध्ये होणार तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे लगेचच अन्नपूर्णाचा आनंद गगनात मावत नसतो. कारण एकंदरीत पाहायला गेलं तर कमळीचे ते संस्कार, कमळीचं वागणं, कमळीचं बोलणं, त्याचबरोबर इतरांना मदत करणं, तिचा तो लाजवी स्वभाव, तिच्यामध्ये असलेले ते सगळे गुण आतापर्यंत त्यांना खूप जास्त प्रभावित करत होते. आणि आज त्यांच्या सत्य इथे समोर आलेलं असतं की त्यांची नात दुसरी तिसरी कोणीही नसून तर ती कमळीच आहे. कारण काही जरी झालं ना प्रेक्षकांनो तरीसुद्धा इथे आता ज्या अन्नपूर्णा आहेत त्या मात्र खूप जास्त खुश झालेल्या असतात. जेव्हा Kamali अगदीच 4च्या दरम्यान इथे घरी आलेली असते तेव्हा पाहायला गेलं तर प्रेक्षकांनो इकडे जी काही अन्नपूर्णा आहे ती खूप आनंदामध्ये असते. पण तेवढ्यातच आता खूप मोठा धमाका इथे झालेला असतो आणि तो धमाका म्हणजे प्रेक्षकांनो इथे आता त्याच वेळेला अनिकाच्या काही मैत्रिणीसुद्धा आलेल्या असतात आणि त्यामुळे अन्नपूर्णा आता थोड्याशा कन्फ्यूज झालेल्या असतात. त्यांना कळत नसतं की यातील माझी नात कोणती म्हणून. आणि तेव्हा त्यांनी आता सगळा बायोडाटा इथे काढून घेतलेला असतो आणि सगळा बायोडाटा काढून घेतल्यानंतर इथे एक गोष्ट मात्र नक्की झालेली असते, ती म्हणजेच की आता त्यांची नात ती कमळीच आहे. आणि त्याचबरोबर इकडे आपण पाहतो दुसऱ्या ठिकाणी सुद्धा हे सगळे पुरावे नष्ट करण्यासाठी रागिनी कामिनी ह्या हॉस्टेलवर गेलेल्या असतात, जेणेकरून Kamali ही त्यांची नात आहे हे सत्य समोर येऊ नये म्हणून. पण निंगीने मात्र जो भिंतीवर कमळीच्या आजोबांचा आणि सरूचा फोटो जो लावलेला होता तो तिने पटकन बाजूला केलेला असतो. कारण इथे ही लोकं कशी आहेत काय आहेत हे निंगीला चांगलंच माहिती असतं आणि निंगीला ह्या सगळ्या गोष्टी चांगल्याच पद्धतीने माहिती असल्याकारणाने तिने तो फोटो तात्काळ तिथून लपून ठेवलेला असतो. आणि त्यामुळे आता इकडे अनिका रागिणीचा तो सुद्धा प्लॅन इथे फ्लॉप झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र जेव्हा हे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे चेक केले आणि डॉक्युमेंट्स चेक केल्यानंतर जो राजन आहे त्याला मात्र अन्नपूर्णा लगेचच गावाकडे पाठवून देतात. अन्नपूर्णा गावाकडे त्याला पाठवून देतात आणि म्हणत असतात ताबडतोब जा आणि शोध घे की Kamali कोणाची मुलगी आहे. पण प्रेक्षकांनो पहा ना नियतीचा खेळ पण कसा असतो, कारण इकडे आता जी काही सरू इकडे कमळीची आठवणीत असते तेव्हा बंड्या भेटून येऊन गेल्यानंतर इकडे निंगीची अवस्था काय आहे ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. आणि निंगीची अवस्था अशा पद्धतीने झाल्यानंतर आता इकडे कमळीवर सुद्धा जीवघेणा हल्ला वगैरे झाला होता असं सुद्धा झालेलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की काही जरी झालं ना तरीसुद्धा आता इकडे सरूचा जीव काही राहत नाही.
तिला लगेचच जाऊन इकडे कमळीला भेटायचं असतं आणि कमळीला जाऊन भेटल्यानंतर तिच्या मनामध्ये खूप काही प्रश्न इथे निर्माण झालेले असतात. ती इथे विचार करत असते की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा माझ्या कमळीला मला भेटायचं आहे आणि माझी Kamali आनंदात सुखात तर असेल ना, असा सुद्धा इकडे ती विचार करत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा तिने विचार केल्यानंतर आता ती म्हणत असते, नाही वर्षा, मला काहीही करून मला मुंबईला गेलंच पाहिजे, मी इथे नाही राहू शकत, माझ्या कमळीचं आयुष्य तिकडे धोक्यात आहे, काही जरी झालं तरीसुद्धा मला तिकडे गेलंच पाहिजे, असा सुद्धा ती इकडे विचार करते. हा सर वर्षा तिला समजावत असते, अगं सरू तू वेडी आहेस का, अशी नको करूस. पण मात्र सरू काहीच ऐकत नसते आणि जो टेम्पो दिसेल, जे काही होईल त्याने ती निघण्याचा प्रयत्न करते. पण इकडे आपण पाहतो की आता त्या ठिकाणी तर तिला काहीच सापडत नाही कामिनी आणि त्याचबरोबर रागिणीला. त्यामुळे पुन्हा जी कामिनी आहे ती गावाकडे निघते आणि गावाकडे निघाल्यानंतर पुन्हा तिला जी काही आपली सरू आहे तिलाच शोधायचं असतं आणि सरूला शोधण्यासाठी ती गावाला जाते. आणि इकडे मात्र सरूला त्या गोष्टीची खात्री पटते की नाही, मला पुन्हा ही बया इकडे शोधायला आलेली आहे, म्हणून मला इथे थांबून नाही चालणार, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला गेलंच पाहिजे असा विचार ती करते. आणि त्यामुळे कामिनीच्या ह्या सगळ्या गोष्टीला घाबरून प्रेक्षकांनो ती आता लगेचच ती दिसेल त्या गाडीनं, दिसेल त्या टेम्पोमध्ये तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते आणि तिथून निघून जात असताना आता ती मुंबईला येऊन पोहोचलेली असते. प्रेक्षकांनो, खरं तर तिला बसने यायचं असतं, पण आता दिवाळी असते आणि त्याचबरोबर बस खूप फुल असतात, त्यामुळे तिला काही जागा मिळत नाही आणि त्यामुळेच ती भेटेल त्या गाडीनं तिकडे प्रवास करण्याचा प्रयत्न करत असते. कारण तिला काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे यायचंच असतं, भेटायचंच असतं, ह्या सगळ्या गोष्टी इथे तिला करायच्या असतात आणि त्याचमुळे आता इकडे ती येऊन पोहोचलेली असते. तर आता इकडे आपण पाहतो की जी काही रागिणी आणि त्याचबरोबर इकडे कामिनी अनिका खूप मोठ्या धक्क्यात असतात. त्यांना असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या इथे अशा नाही व्हायला पाहिजे, आपलं वर्चस्व इथे कमी व्हायला लागलेलं आहे आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी अशा नाही करू शकत, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे आता जी सरू आहे ती निघाल्यानंतर वर्षा तिला अडवण्यासाठी येते. ती म्हणत असते, अगं नको जाऊस, बंड्या आत्ताच जाऊन आलेला आहे. पण प्रेक्षकांनो ती मात्र अजिबात थांबत नाही. ती म्हणत असते, नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला आता नाही थांबता येणार, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मला जावंच लागणार आहे आणि काही जरी झालं तरीसुद्धा मला माझ्या कमळीची खूप काळजी आहे गं, मी नाही राहू शकत, असा इथे ती विचार करत असते. तेव्हा आता प्रेक्षकांनो आपण पाहतो ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर इकडे मात्र सगळ्यात मोठा धक्कादायक खुलासा इथे लवकरच होणार असतो आणि तो म्हणजे की जेव्हाच आता ही इकडे येते आणि ही इकडे आल्यानंतर आपल्याला मात्र खूपच कमाल धमाल पाहायला मिळणार आहे.
म्हणजे की जेव्हा आता इकडे सरू येईल आणि सरू इकडे आल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की कामिनीचं काय होईल. त्याचबरोबर इथे आता प्रेक्षकांनो जी काही कामिनी आहे कामिनीची चांगलीच वाट लागणार असते. आता जेव्हा सरू इथे मुंबईला येऊन पोहोचते, मुंबईला येऊन पोहोचल्यानंतर तिला आता फक्त आणि फक्त कमळीला शोधायचं असतं आणि त्यामुळे ती अशा एका ठिकाणी येऊन पोहोचते ज्या ठिकाणी आल्यानंतर आता आपण पाहतो प्रेक्षकांनो होत्याचं नव्हतं होणार असतं. जेव्हा आता दिवाळीचा सण असतो, लक्ष्मीपूजन होणार असतं आणि तेव्हा अन्नपूर्णाचं घर हे खूप थाटामाटात सजलेलं असतं आणि थाटामाटात अन्नपूर्णाचं घर सजल्यानंतर आपण पाहतो की आता तिथे सरूची एंट्री झालेली असते. अन्नपूर्णांनी आता इकडे देवी अंबाबाईची इथे पूजा केलेली असते आणि देवी अंबाबाईची पूजा केल्यानंतर आता असं पाहायला मिळतं, जेव्हाच ती ह्या घरामध्ये प्रवेश करते तेव्हा ती पाहते की हे सगळं काय आहे, बापरे, ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा आहेत, म्हणजे हे माझं सासर आहे असा सुद्धा ती इथे विचार करते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा तिने विचार केल्यानंतर तिला तर मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो प्रेक्षकांनो, कारण आता किती नाही म्हटलं तरीसुद्धा आता ही लोकं इथंपर्यंत येऊन पोहोचलेली आहेत आणि त्याचबरोबर इकडे माझी कमळीसुद्धा ह्या घरी कशी असा सुद्धा इकडे आता ती विचार करत असते. माझी Kamali अगोदरच तिच्या तिच्या हक्काच्या घरी येऊन पोहोचली आहे. हे सगळं मात्र तिच्यासाठी खूपच जास्त अगदीच आश्चर्य आणणारं होतं प्रेक्षकांनो, कारण आत्तापर्यंत ती ह्या सगळ्या गोष्टीपासून कमळीला लांब ठेवत होती, पण आज मात्र तो दिवस इथे उजडलेला असतो आणि तो दिवस इथे उजडल्यानंतर आता आपण पाहतो की कमळीला आनंदात पाहिल्यानंतर शेवटी तिथे आलेल्या सरूकडे ह्या लोकांचं लक्ष जातं. आता तिथे आलेल्या तिच्याकडे लक्ष गेल्यानंतर सगळेजण शॉक होऊनच पाहत असतात. आता कामिनीला आणि त्यांना तर काय करावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात इथे समजत नसतात. हे समज काय आहे, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत ह्या गोष्टीची त्यांना कसलीच कल्पना नसते प्रेक्षकांनो, कारण आता तिथे येऊन पोहोचलेली असते ती म्हणजेच की सरू. आणि जेव्हा राजन पाहतो तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो. अन्नपूर्णा म्हणतायत काय झाले राजन, काय झाले? तेव्हाच आता लगेचच तो सांगत असतो आई आई गौरी गौरी असं म्हणत असतो. आणि तेव्हा Kamali तिथे धावत येते आणि Kamali म्हणत असते असं काय करताय, ही तर माझी आई आहे. तेव्हाच इकडे आई हे काय आहे, तू इथे कशी वगैरे हे सगळं काही. आणि त्यानंतर आता लगेचच म्हणजे गौरी अगं म्हणजे ही ही आपली Kamali आपली मुलगी आहे ही. आणि तेव्हा लगेचच आता दुसऱ्या बाजूला अनिका आणि तेव्हा सगळेजण कामिनी रागिनी ह्या सगळ्या गोष्टी पाहत असतात. ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर प्रेक्षकांनो आता खूप मोठा धक्कादायक खुलासा होतो, ते म्हणजेच की कमळीच ही ह्या घरची थोरली नात आहे आणि त्याचबरोबर ही ह्या घरची थोरली नात असल्याकारणाने आता आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे कामिनी रागिणीला खूप मोठा धक्का बसतो. त्यांना तर काय करावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात इथे समजत नसतात. आणि त्याचमुळे प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे रागिणी खूप जास्त टेन्शनमध्ये येते. पण प्रेक्षकांनो आज लक्ष्मीच्या पावलांनी तिचा इथे गृहप्रवेश झालेला असतो आणि तिचा गृहप्रवेश ह्या लक्ष्मीच्या पावलांनी झाल्यानंतर आता मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंदच येणार असतो, कारण आता कमळीला तिचं हक्काचं घर या पद्धतीने मिळतं, त्याचबरोबर आता सरूला तिचं सासर मिळतं, तिचा नवरा तिचं सौभाग्य तिला पुन्हा मिळालेलं असतं. पण प्रेक्षकांनो, कामिनीचा पुन्हा डाव काय असणार आहे? ह्या लोकांना वेगळं करण्याचा तर तिचा डाव नसेल ना? काय असेल जाणून घेऊयात पुन्हा येणाऱ्या पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत पाहत रहा Kamali.